कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या स्कॉलरशिप परीक्षेत आळंदी येथील ज्ञानेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. या परीक्षेत इयत्ता पाचवीतील राम पोमणार या विद्यार्थ्यानं 300पैकी 250, स्नेहल सरगर या विद्यार्थिनीने 300पैकी 226, तसेच इयत्ता आठवीतील यश टोणपे या विद्यार्थ्यानं 300पैकी 208, ज्ञानेश्वरी पगार या विद्यार्थिनीने 300पैकी 204, पूजा बाबर या विद्यार्थिनीने 300पैकी 196, तर अनुष्का तापकीर या विद्यार्थिनीने 300पैकी 192 गुण मिळवून सदर विद्यार्थी जिल्हा गुणवत्ता यादीत चमकले असून शिष्यवृत्तीस पात्र झालेत. या सर्व यशस्वी आणि गुणी विद्यार्थ्यांचे आणि इयत्ता पाचवीचे समन्वयक संदीप वालकोळी, मार्गदर्शक शिक्षक सूर्यकांत मुंगसे, किसन राठोड, शारदा साबळे, संदीप वालकोळी, पौर्णिमा मोरे, छाया कुराडे, उज्ज्वला कडलासकर, अतुल भांडवलकर, सुजाता गोगावले, आरती वडगणे, पूजा चौधरी, तायडे मॅडम, तसेच इयत्ता आठवीचे समन्वयक अमीर शेख, मार्गदर्शक शिक्षक प्रशांत सोनवणे, हेमांगी उपरे, संजय उदमले, अनुजायनी राजहंस, शशिकला वाघमारे, प्रमोद कुलकर्णी, राजश्री भुजबळ, मनीषा कुंजीर, यमुना कुराडे, अमीर शेख, सोनाली कातोरे, अनुराधा खेसे, सायुज्यता तायडे, राजाभाऊ पाणगावकर, स्वप्नील रंधवे, लीना नेमाणे, इम्रान शेख, शिवाजी जाधव या सर्वांचे श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव अजित वडगावकर, विद्यालयाचे प्राचार्य दीपक मुंगसे, उपप्राचार्य सूर्यकांत मुंगसे, पर्यवेक्षक प्रशांत सोनवणे, किसन राठोड, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केलं आहे. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.